नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. विदर्भ-मराठवाड्यात पावसाचा हाहाकार, बघा कुठे काय परिस्थिती. मराठवाडा आणि विदर्भात पावसाने अक्षरशः थैमान घातलंय. परभणी, बीड आणि नांदेडमध्ये अनेक ठिकाणी नद्यांना पूर आलाय. त्यामुळे अनेक ठिकाणी गावामध्ये पाणी शिरलंय. तसेच सतत सुरू असलेल्या पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. वाशिमच्या मंगरुळपूर येथील एका नदीत तरुणाला स्टंटबाजी करणं चांगलंच महागात पडलं. हा तरुण नदीत स्टंटबाजी करत असताना वाहून गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सध्या या तरुणाचा शोध सुरू आहे. तर नांदेडमधील आसना नदीत एक तरुण वाहून गेल्याची घटना घडली आहे. नदीच्या पुलावरून पाणी वाहत असताना एका व्यक्तीने पुलावरून चालत जाण्याचं धाडस केलं. दरम्यान पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने ही व्यक्ती पुराच्या पाण्यासोबत वाहून गेली आहे. तर बीडच्या माजलगाव येथील गोदावरी नदीची पाणी पातळी वाढली, त्यामुळे गंगामसला येथील श्री मोरेश्वर मंदिर पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळालं. दुसरीकडे बीडच्या अंबाजोगाईमधील रेणा नदीला पूर आलाय, त्यामुळे अनेक गावांचा संपर्क सुटलाय. यासोबत वसमत नांदेडमधील उघडी नदीला पूर आलाय, यामुळे आजूबाजूच्या शेतपिकांचं मोठं नुकसान झालंय.